घाटंजी शहरातील गुरुदेव वार्ड परिसरात बेकायदेशीर गोमांस विक्री सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोज मंगळवार सकाळच्या सुमारास छापा टाकत दोन संशयितांना ताब्यात घेतले. या कारवाईत गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल आणि विक्रीसाठी वापरण्यात येणारे साहित्य जप्त करण्यात आले. पोलीस उपनिरीक्षक शशिकांत नागरगोजे यांना ऑक्टोबर सत्तावीस रोजी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी पहाटे गुरुदेव वार्डमधील एका टीनशेडवर नियोजनबद्ध छापा टाकला. तपासादरम्यान शेख तनवीर शेख करीम वय छत्तीस आणि शेख इकबाल शेख खैराती वय छप्पन्न राहणार राजीव गांधी चौक घाटी हे दोघे गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल करून त्याचे मांस विक्रीसाठी तयार करत असल्याची बाब निदर्शनास आली. पोलिसांनी घटनास्थळी धाड टाकून मांस तसेच कत्तलीसाठी वापरले जाणारे विविध साहित्य जप्त केले. या कारवाईनंतर दोघांविरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर अंतर्गत तसेच भारतीय दंडसंहितेतील संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्ही आरोपींना अटक करून पुढील तपास सुरू असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. ही कारवाई पोलीस निरीक्षक केशव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पथकात उपनिरीक्षक Vinash Jadhav, police head constable Vinod Meshram, Dinesh Jadhav, Amol Kove तसेच महिला पोलीस मेघाली खुपसे आणि अनिता ठाकरे यांचा समावेश होता. या कारवाईमुळे दीर्घकाळापासून सुरू असलेला अवैध गोवंश मांस व्यापार उघडकीस आला आहे. संबंधित परिसरात कायद्याचे पालन आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेचे स्थानिक नागरिक, सामाजिक संघटना आणि कार्यकर्त्यांकडून कौतुक होत आहे. घटनेचा पुढील तपास घाटंजी पोलीस करत आहेत. इंडिया न्यूज अठ्ठावीस यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट.